हे बघा मित्रांनो, Sujat Ambedkar साहेब यांच्या नेतृत्वाखाली निघणारा RSS विरोधात मोर्चाची बातमी पसरल्याबद्दल एवढे पोलीस रस्त्यावर उतरले बघा ते मोर्चा थांबवण्यासाठी.
इथं असेल फार मोठा सैन्य, मी एकटाच आहे, पण उरून पुरेल एवढं मी सांगतो.
जय भारत, जय शिवराय, Jay Bhim. मित्रांनो, आपण पाहत आहोत छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद येथे वंचित बहुजन आघाडीने Sujat Ambedkar यांच्याकडून काढण्यात आलेला मोर्चा तो RSS विरोधात काढलेला आहे. तो कशामुळं काढला आहे, काय काढला आहे, त्याबद्दल आपण स्पष्टपणे माहिती करून घेणार आहोत. तर चला, थोडाही उशीर न होता आपण व्हिडिओला सुरू करूया. वंचित बहुजन आघाडी आयोजित RSSच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा 24 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता हा मोर्चा काढण्यात आला. आणि त्या स्थळ कोणचं होतं? स्थळ क्रांती चौक ते RSS कार्यालय, बाबा पेट्रोल पंप जवळ, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आंबेडकरवादी युवकांच्या स्मरणार्थ वंचित बहुजन आघाडी आयोजित जन आक्रोश मोर्चा मोठ्या संख्येने सामील झालेले दिसत आहे. तर हा मोर्चा कशासाठी काढला आहे ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. RSS जे आपण बघतोय आत्ताच्या काळामध्ये महापुरुषांनी दिलेल्या राज्यघटनेचा प्रत्येक ठिकाणी विरोध प्रदर्शन चालू आहे. त्याचं कारण एक अनिल मिश्रा की जो बोलत आहे भारतीय संविधान हे आंबेडकरांनी नाही लिहिलं, तर हे संविधान लिहिलं आहे BN राव. तर मित्रांनो, BN राव हे बाबासाहेबांचे सल्लागार होते, म्हणजे त्यांचे एक नोकरच म्हणता येणार, सल्लागार, तर ते सल्लागार होते. तर हा अनिल मिश्रा आणि ते जातीने जरा ब्राह्मण होते. तर हा अनिल मिश्रा बोलतोय की बाबासाहेबांनी घटना लिहिली नाही, ही लिहिली BN राव यांनी. तर मित्रांनो, मी BN राव हे लेखक होते. बाबासाहेब सांगायचे कसं करायचं, काय लिहायचं, काय नाही लिहायचं, हे सगळं बाबासाहेब सांगायचे आणि हा BN राव लिहायचा. त्यामुळे आणि अनिल मिश्रांनी काय केलं की त्यांनाच घटनाकार तयार केलं. संकल्पना सगळी बाबासाहेबांची होती, फक्त लेखन काम जे रायटर म्हणतात ना, रायटरिंग करायचं काम हा BN राव करायचा. तर त्याच्या एक विरोधात हा मोर्चा असेलच. आणि दुसरं म्हणजे जे CJI Gavai, Bhushan Gavai sir यांच्यावर बूट फेकण्यात आला आणि तो वकील म्हणजे तोही एक जातीवादीच असणार. तो म्हणतोय की मी त्या केसमध्ये पडणार नाही, कारण ती केस तुम्हालाही माहिती काय होती काय नाही होती. तर मला एवढंच म्हणायचं आहे, तो तुमचा त्यांच्यावर राग होता तर तो राग न्यायालयीन लढाई लढून लढायचा होता, ना की संविधानाचा अपमान करून. कारण ते वकीलसुद्धा संविधानापासूनच झालेले, ते भारतीय संविधान होतं म्हणून ते वकील झालेत.
ते कुमार का काहीतरी नाव आहे त्यांचं. आणि हा अनिल मिश्रा देखील बाबासाहेबांच्या संविधानामुळेच वकील झाला आहे. पण आता काय करणार, देव डोक्यामध्ये जातीवादीचे घाण आहे ना, जातीयता डोक्यामध्ये ती जातच नाही. जात ही अशी एक वस्तू आहे ती जाता जात नाही. आणि दुसरं म्हणजे RSS हा मेन पॉईंट आहे, कारण या आंदोलनामध्ये जास्त प्रमाणात RSS विरोधात आंदोलन दिसते. जास्त प्रमाणात म्हणजे तेच आंदोलन आहे RSS विरोधात. तर ते आंदोलन का काढण्यात आलं त्याचं कारण ते तुम्हाला मी दाखवलंच आहे, दोन कारणं. आणि बाकीचे कारणं म्हणजे RSS यांना संविधान मान्य नाही आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान आहे ते त्यांना मान्य नाही, लोकशाही मान्य नाही. त्यांना काय मान्य हे तुम्हालाही माहिती आहे, मनुस्मृती हे मान्य आहे. आणि दुसरं म्हणजे भारत देशातील तिरंगा आणि चौथा रंग म्हणजे निळा, त्या अशोक चक्राचा, हे सगळं तिरंगाच त्यांना मान्य नाही आहे. तिसरं कारण म्हणजे तिरंगा त्यांना मान्य नाही आहे. त्यांना मान्य काय आहे? भगवा. जो भगवा कोणाचा आहे हे कोणाला हे सगळ्यांना माहिती आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा भगवा रंग तो त्यांना मान्य आहे, पण तिरंगा हा त्यांना मान्य नाही आहे. आणि तिसरं म्हणजे Dr Babasaheb Ambedkar हे त्यांना मान्य नाही आहेत आणि महापुरुष हे RSSला मान्य नाही आहेत. या कारणामुळे वंचित बहुजन आघाडी यांनी Sujat Ambedkar साहेब यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्याचं ठरवलं. आणि तो विरोध असताना देखील पोलिसांनी आणि सगळ्यांनी शासनाने म्हणजे पोलिसांनी नाकारलं होतं की तुम्ही मोर्चा काढू शकत नाही, मोर्चा काढण्याची ही योग्य वेळ नाही. परमिशन असताना परमिशन नव्हतं मोर्चा काढायचं, तरीही मोर्चा काढण्यात आला. तर पाहू शकता मित्रांनो किती लाखोच्या संख्येने तुम्हाला मोर्चामध्ये लोक दिसत आहेत. तर हे आहे बहुजन समाजाचं एकत्रीकरण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन पूर्वक माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय, जय भारत, जय शिवराय, Jay Bhim.